नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर, kokan aani sanskruti या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. घरी जाता जाता मी जातोय आता अस्सल गावठी आठवडा बाजारात आणि तिथे काय काय वस्तू भाज्या विकायला आल्यात त्या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दाखवतो. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मंडळी, हा आहे आमच्या कुडाळचा अस्सल गावठी आठवडा बाजार. हे बघ, बघ, इकडे.
कारण पण फसवतो
एका
तालुका प्युअर गावठी झाला उलट्या भागाचा
ते नको, हे कशी दिलं?
ही 200.
कसे ते? कसे ते? 300.
450 400पर्यंत.
कसे ते?
अरे अरे बघलं
मोठे सगळेच सांग, सरसकट 550 पासून.
हे गावठी
हे
किती रुपये तो?
म्हणजे इलो जाग्यार इलो.
सगळे
दाखव दाखव. कसे? एक.
हॅलो, गाडी मिळाली? अरे देवा.
इकडे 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 भाज्या.
तुला कोणतं घेतलेलं काय? अरे बापरे. आणि येताना कधी? हा, मग कुडाळ.
आणि कोंबो घेऊ काय? गावठी का पण तो कळता गावठी आहे. मोठो हा.
थांब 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 राजगे. गावठी अंडी.
हो.
हे का आमरस हा? राजगे हे ओले का घेऊ?
हे काय म्हणतात त्या का?
हे का काय म्हणतो हे का?
डाळका डाळका डाळका.
डाळ का?
म्हणजे जी काजू रुजान येता ना, नवीन बी पडली असती रुजान येता बघ, ते का ती आली भाजी करतात त्याची.
हा हा
गोट्याची येईल याची भाजी.
हा ते काटे काटे असतात ते.
याची भाजी जुनी माणसं असतात तीच करू शकतात, आताच्या ह्या पोरांका येणार नाही भाजी करून.
काय ते लिंबू.
ही हो गावठी लिंबू.
गावठी.
ही अजून 6 दिवस,
8 बुधवाराक 8 दिवस, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, 4 दिवसाची.
4 दिवस जातात.
ह्या का आमरस?
हा तूप
मग तूप, गावठी तूप. गाईचा काय म्हशीचा? गाईचा.
या आठवड्या बाजारामध्ये चवळीचा पाला, त्यानंतर केळीचे बोंड, त्यानंतर चवळी, त्याच्यानंतर शेगलाची भाजी, भोपळ्याची भाजी अशा प्रकारच्या भाज्या या आठवड्या बाजारात विकायला येतात.
चिंच.
आणि त्याचप्रमाणे अननस, केळी, फणस अशा प्रकारचे फळे पण या ठिकाणी
माझ्याकडे असतं तो.
आले आम बाजारात इलो ग.
विकायला येतात.
गावठी
या गावठी आठवडे बाजारामध्ये गावठी कडधान्य म्हणजेच पावटे, उकडे तांदूळ, चवळी,
गावठी तांदूळ, पावटे,
लोकांनी वास मारता ना, रस खायचा पावल खायचा, भोपळ्याची भाजी भोपळ्याची
कुळीथ, नाचणी, वाल अशा प्रकारचे धान्य पण या ठिकाणी विकायला येतात. आणि या ठिकाणी भोपळा आणि कारलीची भाजी पण आली आहे विकायला.
काय नको. करवंदा खंय नेली
हे बघा, या ठिकाणी करवंद पण विकायला आली आहेत. याला रानमेवा असं म्हणतात कोकणात, कोकणातील रानमेवा.
कशी वाली हो?
आणि या ठिकाणी वालीची भाजी, अननस पण विकायला आलेले आहेत.
जास्वंदी पण विकू गेली. अरे म्हटलं आमचे तेच काढू तोडून हाडू मरे.
हे आहेत जास्वंदीच्या झाडाच्या फांद्या, ह्या पण विकायला आलेल्या आहेत. त्याच्या बाजूला आहेत गावठी नारळ.
नेऊया नेऊया जास्वंदी लाव.
आणि ह्या बऱ्याच प्रकारच्या भाज्या आहेत बघा, पालेभाज्या,
स्वर्गापेक्षा सुंदर आमचो कुडाळचो आठवडे.
फणस पण आहेत, केळी आहेत.
हम्म.
काकडे घे काकडे.
होय.
हो नाही होय सुट्टे. अरे ह्यांच्याकडे गुगल पे नाही.
गुगल पे नसता.
हे मावशी काय ता? एक कांड वेखंड, आपण एकांड म्हणतो. ही चहाची पात, चहाची पात नको. हळद. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलवर कोण नवीन असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना, बाय बाय.